<laughs> ए, ए, भाई, ए, तर फ्रेंड हॅलो फ्रेंड तर आपल्या प्रँक व्हिडिओ मध्ये तुमचं स्वागत आहे अरे बापरे <laughs>

ह्यांना काय माहिती नाही ह्यांना काय होतय ती आता त्यांना समजण काय होतय आणि काय नाही हला मध्ये

तर पेन ह्याच्यात पण भरपूर पण निघले तर पण पण निघला असतं ओढून बघा हे केस किती राहिलं पास ना थांबत आहे था। कारत आता करा पाय आता नको आता आवते नको करू किती जायचं मला हा बरं पाय काढ करायचं गुडबतीला लागू निघाल तुटून

हवा का पूर्णपणे यांची वॅक्सिन झाली तर काय माहिती कसा झालाय वॅक्सिन प्रियांक बघा इकडं एकर, इथं दाखवा हवा का एकदम मलाय सगळं निघले इथले सगळेच केस निघलेत फक्त इथले नाही निघले पण इथले पूर्ण केस निघलेत हवा का बघा तर, तर बाय कसा वाटला प्रियांक ते सांगा आम्हाला दाखवा